आहे. पण भगवंताची कृपा समजा, साधू संतांचा आशीर्वाद समजा की माता पित्याची कृपा समजा, तुम्हाला माणसाचा जन्म प्राप्त झाला. हा जन्म सार्थकी लागावा यासाठी पांडुरंगाच्या चरणी भाव धरा. जर त्याच्या चरणी तुम्ही भाव धरत असाल, तुम्ही शरण त्याला गेलेले असाल, तर या समस्त मानव जातीच्या या सृष्टीमध्ये तुमच्यासारखा शहाणा जगात कुणी नाही. कारण जगात दोन प्रकारचे लोक असतात, पहिले असतात शहाणे आणि दुसरे असतात दीड शहाणे. ऐकले का कधी तुम्ही? हा, पहिले असतात शहाणे आणि दुसरे असतात दीड शहाणे. शहाणा माणूस एकदा सांगितलं की लगेच ऐकतो, त्याला चांगलं काय वाईट काय खरं काय खोटं काय हे सगळं कळतं. पण दीड शहाणा माणूस कळून सुद्धा न कळल्याचं सोंग करतो आणि स्वतः वाया जातो. तुकोबाराय म्हणतात, वाया जाणाऱ्यांच्या यादीमध्ये न बसता तुम्ही तुम्ही सज्जनांच्या शहाण्यांच्या यादीत बसा, तुमचं जन्माला येणं सार्थकी लागेल. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
एकदा सर्वांनी वर हात करा बरं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. म्हणा म्हणा
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
सर्वांनी भजन करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण.